नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हे मराठी नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखकारक, आनंददायी, आरोग्यदायी जावो आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज खूप जणांचे मला प्रश्न होते की आज गुढीपाडवा कालपासूनच अगदी दोन तीन दिवस आधीपासूनच चालू झाले होते की गुढीपाडव्याच्या दिवशी आमचं गोड खाणं होणारच आहे, त्यामुळे काहीतरी सांगा. आणि मी लाईव्हमध्ये हे सांगितलेलं होतंच, कारण आपले सणवार हे बारा महिने चालूच असतात आणि आपल्याला एक माइंडसेट आपला झालेला असतो की अरे नाही, आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला व्यवस्थित सगळं खाल्लंच पाहिजे, नैवेद्य दाखवायचा असतो. अर्थात सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. आणि तुमचं मी आत्ताच सांगितलं की हे नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही आरोग्यदायी असली पाहिजे. आणि अर्थात आता तर फळांचा राजा आलाय आंबा, तर खूप जणांचे प्रश्न होते की आंबा weight loss डाएटमध्ये कसा खायचा, का खायचाच नाही, वर्षातून एकदाच येतो. असं अजिबात नाही. तुम्ही आंबा खाऊन सुद्धा weight loss करू शकता, अगदी आनंदाने करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त तो केव्हा खायचा, किती खायचा आणि कोणत्या प्रमाणामध्ये खायचा नाही, हे जर तुम्हाला कळलं ना तर तुम्ही गुढीपाडवाच काय, प्रत्येक दिवसच तुमचा आनंदाने एन्जॉय करू शकता जोपर्यंत आंबा आहे. तर आंबा हा फळांचा राजा का आहे? कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर आहेत, या फळामध्ये विटॅमिन्स हे भरपूर असतात, ए, सी, ई, के यासारखे विटॅमिन्स यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आढळतात. आणि अर्थात यामध्ये फायबरसुद्धा खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे थोडंसं खाल्लं तरी पोट भरतं. हां, मात्र एवढं सगळं असूनसुद्धा एक मीडियम साईज आंब्यामध्ये साधारण अडीचशे ते साडेतीनशे कॅलरीज असतात, प्लस पन्नास ग्रॅमपर्यंत शुगर आढळते. म्हणजे काय, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर शुगर आढळते किंवा एवढ्या जर कॅलरीज आहेत, अडीचशे ते तीनशे कॅलरीज म्हणजे किती माहिती आहे? आपण एका वेळेचं जे जेवतो ना, आपलं जेवण असतं, पोळी, भाजी, भात, आमटी, हे सगळं, भाजी, कोशिंबीर, हे सगळं मिळून जेवढ्या कॅलरीज होतात ना तेवढ्या कॅलरीज एका आंब्यामध्ये असतात. आणि प्लस या जेवणामध्ये आपण भरपूर साखर घातलेली आहे, तर पन्नास ग्रॅम शुगर या एका छोट्या आंब्यामध्ये आढळते. मग आता एवढं जर असेल तर कधी खायचा हे कळलं पाहिजे. एक सोप्या टिप्स तुम्हाला सांगते आणि तुम्ही weight loss डाएटमध्ये सुद्धा आंबा अगदी छान एन्जॉय करू शकता. डायबेटिकवाल्या लोकांसाठी सुद्धा यामध्ये फायबर्स भरपूर आहेत, पण शुगर जास्ती असल्यामुळे प्रमाणात खा. आता सगळ्यात महत्त्वाचं की एक वेळचं पूर्ण जेवण जर या कॅलरीमध्ये आहे तर तुम्हाला हा कधी खायचा आहे? आपण जनरली काय करतो की चला जेवण झालं ना, आता आंबा कापून खाऊया. डेझर्ट हे जे काही आजकाल फॅड आहे की जेवणानंतर गोड खायचं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण जेवणानंतर जेव्हा तुम्ही गोड खाता, पोट भरल्यानंतर जेव्हा तुम्ही गोड खाता तेव्हा त्यातली साखर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या रक्तामध्ये शोषली जाते. त्यामुळे डायबेटिक लोकांसाठी शुगर तर वाढतेच वाढते, पण त्यामधल्या कॅलरीज या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फॅटमध्ये कन्वर्ट व्हायला लागतात, कारण ऑलरेडी आपण जेवलेलो असतो आणि त्याच्यामधून आपल्या फूडचं जे काही चर्निंग असतं, म्हणजे फूड आपलं खाल्ल्यानंतर पदार्थ जे काही पुढची प्रोसेस चालू होते यामध्ये या पदार्थांना कुठेच जागा नसते, त्यामुळे सगळंच्या सगळं हे फॅटमध्ये कन्वर्ट होतं आणि म्हणून वजन वाढतं. म्हणूनच जेवणानंतर गोड अजिबात खाऊ नका. आता आपल्या संस्कृतीमध्ये काय आहे जनरली की आपण काय करतो, नैवेद्य दाखवताना जेवणामध्येच गोड खातो. तर ज्यांना गोड खायची इच्छा होते तर त्यांच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहेच की weight loss डाएटमध्ये ज्यांना गोड खावंसं वाटतं किंवा जनरली जे आपण म्हणतो ना की गोड भयंकर आवडतं आणि ते सोडू शकत नाही, अशांसाठी मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. त्यामुळे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आणि आता इथे आपलं म्हणणं काय आहे की आंबा कधी खायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं कधी खाऊ नका ते आधी सांगते. एक तर पहिलं सांगितलं जेवणानंतर खाऊ नका, दुसरं रात्री अजिबात खाऊ नका, यानंतर तिसरी गोष्ट की आमरस, मिल्कशेक किंवा आईस्क्रीम, मस्तानी या स्वरूपामध्ये आंबा अजिबात खाऊ नका, कारण भरपूर कॅलरीज जातात, आपण मेजर करू शकत नाही. एक वाटी आमरस तुम्ही खाल्लात आणि त्यात अजून काय करतो आपण की थोडा चवीला कमी गोड आहे आंबा तर अजून आपण वरून साखर घालून खातो. या सगळ्यामुळे काय होतात, तुम्ही एक वाटी जरी आमरस खाल्ला तुमचं पुढचं एका आठवड्याचं सगळं डाएट त्याच्यामध्ये वाया जातं. तर त्यामुळे असं, आणि लोकं काय करतात की आपला एक समज असतो की आज मस्त खाऊन घेऊया आणि आज आपण खूप जास्त व्यायाम करूया, असं नाही. तुम्ही कितीही व्यायाम केलात तरीसुद्धा तुम्ही जे खाल्लेलं आहे ते फॅटमध्ये कन्वर्ट होणारच आहे. त्यामुळे खातानाच व्यवस्थित लक्ष देऊन, ज्याला आपण माइंडफुल इटिंग असं म्हणतो, तर अशा पद्धतीने खा. तर आता काय खायचं नाही, केव्हा खायचं नाही हे तर कळलं आपल्याला. मग आंबा खायचा कधी? तर तुम्ही जर रोज आंबा खाणार असाल, अशी खूप लोकं असतात की ज्यांना आंब्याच्या सीझनमध्ये रोज आंबा लागतो, तर रोज आंबा जर खाणार असाल तर रोज फक्त दोनच छोट्या फोडी खायच्या, तुम्ही रोज खाऊ शकता. जर तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा खाणार असाल तर तुम्ही अख्खा आंबा खाऊ शकता, एक छोटा साईज किंवा एक मीडियम साईज आंबा. मग हा कधी खायचा आहे? नाश्ता पूर्णपणे स्किप करून किंवा नाश्त्याला तुम्हाला साधारण दहा ते साडेदहा, नऊ ते साडेदहा या दरम्यान तुम्हाला हा आंबा खायचा आहे. तुम्ही रोज दोन फोडी खाताय, नाश्त्याबरोबर रोज दोन फोडी खा. आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा खाणार असाल, तीनदा खाणार असाल, आठवड्यातनं दोनदा हे पुष्कळ आहे. आणि तीनदा खाणार असाल तर एक मीडियम साईज किंवा अर्धा आंबा तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता. यामध्ये नाश्ता तुम्हाला पूर्ण स्किप करायचा आहे आणि फक्त आंबाच खायचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जेवताना, जेवणानंतर किंवा रात्रीच्या वेळी असा खाऊ नका. आणि हे तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप फरक जाणवेल की तुमचं वजन तर वाढणार नाही, आंबा खाण्याचं सॅटिस्फॅक्शन मिळालंय आणि तुम्हाला सगळंच होणार आहे. कारण याचे चांगले गुणधर्म जर घ्यायचे असतील तर तुम्हाला हा योग्य वेळेत योग्य प्रमाणातच खावा लागेल.
कारण मी नेहमी सांगतच असते, moderation is the key of healthy diet. कोणताही देवाने निर्माण केलेला पदार्थ आपण जर प्रमाणामध्ये खाल्ला तरच त्याचा फायदा शरीराला होतो, अन्यथा आपल्याला वजन तर वाढतंच, शुगर वाढते, यानंतर आपल्याला फॅट जास्तीत जास्त वाढायला मदत होते आंब्यामुळे. त्यामुळे हे नक्की लक्षात ठेवा की फायबर्स भरपूर असल्यामुळे तुम्ही जर तो नाश्त्याच्या वेळेत खाल्ला तर बऱ्याच वेळेला भुकेचं प्रमाणसुद्धा कमी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जोपर्यंत तुम्ही आंबे खाताय व्यवस्थितपणे रेग्युलर वर्कआउट, चालणं असेल, काही असेल, आणि पाणी भरपूर प्यायला विसरू नका. बाकीचे तर मी उन्हाळ्यात डाएट कसं असावं हे तुम्हाला सांगत असतेच, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, आपल्याला आरोग्याची, आनंदाची गुढी उभा उभी करायची आहे आणि यासाठी आपल्याला आजपासूनच चांगली सुरुवात करणं अपेक्षित आहे. त्यामुळे आजच जेवताना आजपासून सुरुवात करा आणि गोड किती खायचं आहे किंवा तळलेले पदार्थ किती खायचे आहेत हे सगळं मी सांगितलेलं आहे, तर त्या प्रमाणात करा. एका वेळी भरपूर कॅलरी असलेलं जेवण घेऊ नका, अगदी प्रमाणात खा, थोडं थोडं खा, सगळे पदार्थ तुम्ही एन्जॉय करू शकता, तेही वजन न वाढवता. तर हे नक्की करून बघा आणि मॉडरेशन हे कायम डोक्यात ठेवा, पोर्शन कंट्रोल हा कायम डोक्यात असू दे, तुमचा वजन तर वाढणार नाहीच, तुम्हाला सगळं खाता येईल. आणि तिसरी गोष्ट, तुमची हेल्थसुद्धा अगदी चांगली राहील. धन्यवाद.